पैठण शहरामध्ये माता रमाई आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी तथागत क्रीडा मंडळ आणि महिला मंडळाच्या वतीनं सामूहिक अभिवादन देखील करण्यात आलं.
पैठण शहरातील पॉवर हाऊस येथे माता रमाई जयंती आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. सकाळी पॉवर हाऊस येथील श्रावस्ती बुद्ध विहारात तथागत क्रीडा मंडळ आणि महिला मंडळाच्या वतीने माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सामूहिक अभिवादन करण्यात आले. सायंकाळी अमरावती जिल्ह्यातील धामणगाव येथील भाविका बागडे हिने मी रमाई बोलते हे एकपात्री नाटक सादर करून उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले होते. त्यानंतर लहान मुलांची नृत्य स्पर्धा पार पडली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
आज रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज आपण पॉवर हाऊस इथे अम, अ, त्यांच्या या जयंतीनिमित्त आपण फार मोठा कार्यक्रम उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला आहे. अ, तसेच या कार्यक्रम कर- ठरवताना आपण सगळे जे क्रीडा मंडळ, महिला मंडळ जे आहे त्यांनी भाविक बागडे म्हणून यांना कार्यक्रमासाठी आयोजित करून त्यांनी रमाबाई आंबेडकरांच्या जीवनावर एक सुंदर असं नाटक ब- बसवून त्यांनी आम्हाला सगळ्या बायकांना आणि म- महिलांना सगळ्यांना उत्स्फूर्तपणे जीवन कसं जगायचं, रमाबाईंनी कसा त्याग केलाय.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. अ, मी मनीष अ, बागडे, राहणार धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. पैठणच्या या पुण्यनगरीमध्ये येऊन अ, अत्यंत आनंदित आणि अ, भावविवश झाल्यासारखा झालो, कारण अ, आम्ही विदर्भातून जवळपास पाचशे साडेपाचशे किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी बाबासाहेबांच्या चळवळीचा प्रचार करायसाठी आलो.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानवतेच्या या आदर्शांना सर्वप्रथम मी वंदन करते. अ, मी विदर्भातून म्हणजेच धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथून अ, पैठणच्या ऐतिहासिक भूमीत मला आमंत्रित करण्यात आले आणि तथागत क्रीडा मंडळाच्या वतीने मी इथे अ, एक पात्री नाट्यप्रयोग सादर करण्यात आले, रमाई बोलते. आणि रमाईबद्दल बोलणं म्हणजे काय बोलावं असे शब्दच नाही आहे. रमाईचा त्याग इतका अढळ आहे की पदोपदी आमच्यासाठी आठवणे खूप आवश्यक आहे. पोटच्या पोरांचा मृत्यू आणि प्रचंड गरिबीशी लढताना ज्या माऊलीने बाबासाहेबांना धीर दिला ती माऊली म्हणजे रमाई. आणि इथून मला खूप आनंद झाला. इथले लोक खूप छान आहे, महिला मंडळ, पुरुष मंडळ सगळे खूप छान आहे.